बीड जिल्ह्यात बिबटे नाहीत असं म्हणता येणार नाही, कारण आष्टी असेल, पाटोदा असेल, शिरूर कासार असेल, गेवराईमध्ये आणि पुन्हा आता बीड तालुक्यामध्ये देखील बिबट्याचा वावर होतानाची चर्चा पाहायला मिळत आहे. बीड तालुक्यातील ढेकणमोहा वन परिक्षेत्र धारूर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांच्या अंतर्गत आहे. मात्र या परिसरामध्ये काल बिबट्या आढळल्याची चर्चा झाली आहे. ही चर्चा वार्ता वार्ता कानाकानातून तोंडातोंडातून अनेकांच्या ठिकाणी गेली पोहोचली आहे. भीतीचे वातावरण निर्माण झाले. यावर अधिकाऱ्यांनी आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला असता खुलासा त्यांनी दिला आहे की काट्या वापरा, शेकोटी करा, जनावरे सांभाळून ठेवा. मात्र याच्यावर पर्याय मात्र ठोस निघत नाही. बीड जिल्ह्यात बिबटा आढळत नाही असा भाग नाही, मात्र ज्या ठिकाणी संशयास्पद गोष्टी घडतात, चर्चा होते, अफवा पसरतात, याच्यावर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देणं गरजेचं असल्याची मागणी सर्वसामान्य नागरिकातून होते आहे. त्याशिवाय भीतीचे वातावरण निर्माण झाल्यामुळे शेतामध्ये अन्य ठिकाणी काम करताना नागरिकांच्या मनामध्ये आता सर्वसामान्य नागरिकांना एकच प्रश्न पडला आहे, गाफील राहता कामा नये. आपण आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपल्या वन्य प्राण्यांची किंवा पाळीव प्राण्यांची देखील काळजी करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर लहान लेकरांना सांभाळा, बाहेर कुठे जाऊ देऊ नका, असं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला यावेळी माहिती दिलेली आहे. खळबळजनक बिबट्या आढळल्याची चर्चा झाली, अफवा आहे की चर्चा आहे, मात्र याच्यावर ठोस पुरावा अधिकारी देताना पाहायला मिळत नाहीत ना कुठला नागरिक स्पष्टपणे बोलताना पाहायला मिळत नाही. मात्र एक गोष्ट प्रामुख्याने बिबटे बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि बिबट्यापासून स्वतःचं संरक्षण करणं ही काळाची गरज आहे. कुठल्याही प्राण्याची मनुष्याची हानी होऊ नये याच्यासाठी खबरदारी घ्यावी, असं वन विभागाच्या अधिकाऱ्याने यावेळी आमच्या न्यूज नेटवर्कच्या प्रतिनिधीला बोलताना सांगितलं आहे.